संपूर्ण भारतभर आमचे AICDचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये 75,000 रक्ताच्या बाटल्या ह्या जमवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि ह्या संकल्पानुसार आज संपूर्ण देशामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिल्हा असोसिएशन असेल किंवा राज्य संघटना असेल यांच्यातर्फे हा रक्तदान शिबिराचा हा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सर्व केमिस्ट बांधव तसेच इतरांनी सर्वांनी सहकार्य करून आज जास्तीत जास्त रक्त संकलन करायचे आहे.
आज मान्य जगन्नाथजी शिंदे उर्फ आप्पासाहेब हे आपल्या वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहेत. ते आपल्या वयाची म्हणजे अमृत महोत्सव वर्ष हा त्यांच्या वयाच्या 75 वर्षानिमित्त आम्ही संपूर्ण केमिस्ट, भारतातले संपूर्ण केमिस्ट मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आम्ही 22 तारखेला एक 75 जोडप्यांचा एक मोठा विवाह सोहळा संपन्न केला आहे. त्याच कार्यक्रमाला अनुसरून आम्ही आज 24 तारखेला संपूर्ण भारतामध्ये एक मोठ्या प्रमाणात 75,000 बाटल्यांचं रक्तसंकलन करण्याचा मानस आम्ही संपूर्ण केमिस्ट संघटनेने, CAPDने संपूर्ण भारतामध्ये ठेवलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज जॅक केमिस्टतर्फे नारायणगाव, त्याच्यानंतर उमरज, जुन्नर आणि जय हिंद कॉलेज कुरण, डुंबरवाडी ह्या ठिकाणी आज संपूर्ण कॅम्प आयोजित केलेला आहे. हा कॅम्प योग्य पद्धतीने होईलच अशी मी संपूर्ण केमिस्टतर्फे सगळ्यांना आवाहन करतो आणि अपेक्षा करतो आणि आपणना दीर्घायुष्य लाभो अशी मी संपूर्ण केमिस्टतर्फे इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.